जय महाराष्ट्र. मी योगेश तोडकर, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना, पुणे जिल्हा. मी शेतीमध्ये वारंवार अनेक वेळा फ्लावरचं पीक घेत असतो आणि हे फ्लावरचं पीक घेत असताना त्यातून जे अनुभव आलेत ते इतर युवक शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा यासाठी अनेक व्हिडिओ तयार करून त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असतो. आणि आत्ता मागच्या महिन्यामध्ये जुलै 2024, 6 जुलै 2024ला मी 6099 या जातीची फ्लावर हे पीक या ठिकाणी रोपांची लागवड केली आणि ती लागवड केल्यानंतर पाऊस चालू झाला. मध्यंतरी बरेच दिवस पाऊस होता, सूर्यप्रकाश पाहिजे त्या प्रमाणात नव्हता, त्यामुळे पिकांची वाढ होत नव्हती. अशा अनेक समस्या अनेक शेतकऱ्यांना फ्लावरचं पीक घेत असताना अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्या अडचणींना सामोरं जावं लागलं आणि त्यामुळे फ्लावरचं पिकाची वाढ पाहिजे त्या प्रमाणात झाली नाही. परंतु शेती करत असताना जर योग्य व्यवस्थापन केलं आणि व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून जर शेती केली तर निश्चितपणे शेतकऱ्यांना, युवा शेतकऱ्यांना त्या शेतीमध्ये उत्पन्न मिळू शकतं. हा माझा वैयक्तिक अनुभव असल्याकारणानं मी महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष असून या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मराठी मुलांना जर रोजगार मिळत नसेल तर शेतीच्या माध्यमातून त्यांना रोजगार उपलब्ध होईल या दृष्टीने व उत्पन्न देखील चांगल्या प्रमाणात मिळेल या दृष्टीने आमचा प्रयत्न असतो. तर 6 जुलै 2024 रोजी मी फ्लावरची लागवड केल्यानंतर सुरुवातीला एक 5-6 दिवसानंतर युरिया ह्या फ्लावरला बेडवर ही फ्लावर लावली, बेडवर ड्रीप टाकली आणि ड्रीप टाकल्यानंतर फ्लावरची लागवड केली. एक 6 दिवसानंतर पहिल्यांदा युरिया हे खत दिलं. त्यानंतर 10व्या 12व्या दिवशी 24-24 हे खत आपण बेडवर टाकलं. त्यानंतर 13व्या दिवशी बेनेव्या हे औषध फवारणी केली आणि त्यानंतर ॲमिनो ॲसिड असेल 19-19, त्यानंतर क्लोरोसायफर आणि साप पावडर बुरशीनाशक याची फवारणी एक 17व्या 18व्या दिवशी केली आणि 21व्या दिवशी 10-26 हे खत ह्या फ्लावरसाठी दिलं. त्यानंतर एक 7-8 दिवसाने फवारणी या पिकासाठी मी करत आहे. आता ही फ्लावरचा प्लॉट जो आहे हा 42 दिवसाचा आहे. त्यामुळे एकदा शेतीमध्ये जर आपण व्यवस्थित नियोजन केलं आणि फ्लावर पीक असेल किंवा कुठलंही पीक असेल त्या पिकामध्ये व्यवस्थित जर आपण फवारणी असेल, औषधं आणि खतं यांचे जर योग्य नियोजन केलं तर चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला ह्या फ्लावर पिकामध्ये मिळत असतं. असे अनेक व्हिडिओ मी तयार करत असतो. या पुढील काळामध्ये सविस्तर आपण लागवड कशी करायची, त्यानंतर ड्रीपवर एकरी किती, कोणत्या जातीचं बियाणं चांगलं आहे, कोणती व्हरायटी लावली पाहिजे, कोणत्या हंगामामध्ये लावली पाहिजे याचे सविस्तर व्हिडिओ आपण यानंतर तयार करणार आहोत. जय महाराष्ट्र.